हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे
राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम.
वरद हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
समचरण सरोज सांद्र नीलांबुधामं जगन विहित पाणी मंडनम मंडनानां तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदैव धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातो मुनींद्रे समागत्य तिष्ठन्त मानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदांबोजतेजं दुरितैकप्रदेशं विधिदान्द्रिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. अनपेक्ष सुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रियः. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रवचनरूपी सेवेला घेतलेला श्लोक श्रीमद भगवद्गीतेतील 12व्या अध्यायातला 16वा श्लोक आहे. हा अध्याय भक्तियोग आहे आणि त्याच्यातला हा 16वा श्लोक सेवेला घेतलेला आहे. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी परिहार देणं हे वक्त्याचं आद्य कर्तव्य असतं. तेव्हा कामोठे रहिवासी सार्वजनिक सांप्रदायिक सेवा मंडळ यांचा चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 21वे, त्यामध्ये अशा या भव्य दिव्य मंडपामध्ये मंगलमय वातावरणामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये हा आजचा दुसरा दिवस आहे. त्यामध्ये मला प्रवचनरूपी पुष्प देवदेवतांच्या चरणी समर्पित करण्याची संधी मंडळाने दिली, त्याबद्दल मी मंडळाचे शतशः आभार मानते.
जो हा श्लोक आपण सेवेला घेतलेला आहे तो श्लोक आहे भगवद्गीतेतला. आधी आपण भगवद्गीता समजून घेण्याचा प्रयत्न करू. भगवद्गीता कोणी निर्माण केली, कोणाकरता केली, कुठे केली, त्याचे आपल्याला फायदे काय आणि त्याचं वर्णन कोणी केलेलं आहे. तेव्हा माऊलींनी गीतेवर असं सुंदर असं विवेचन केलेलं आहे. माऊली म्हणतात, एवं वेदाचे मूळ सूत्र. काय आहे गीता? वेदाचं मूळ सूत्र आहे. एवं वेदाचे मूळ सूत्र सर्वाधिकारेक पवित्र, श्रीकृष्ण गीताशास्त्र ये ग्रंथी. या ग्रंथाचा कोणी निर्माण केली? श्रीकृष्ण गीताशास्त्र प्रगट केलं, त्यांनी प्रगट केलेलं आहे. बाप बाप ग्रंथ गीता वेद प्रतिपाद्य देवता श्रीकृष्ण वक्ता ये ग्रंथी. या ग्रंथाचा वक्ता कोण आहे? भगवान श्रीकृष्ण आहेत. सुंदर माऊलींनी ओव्या केलेल्या आहेत. कोणाकरता केली गीता? अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशुने श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. अर्जुनाचं फक्त निमित्त केलंय भगवंतानी, ती गीता तुमच्या आमच्या करता केलेली आहे. आणि त्या गीतेच्या प्रत्येक श्लोकामध्ये आपल्याला जीवन कसं जगावं, ह्या संसारातलं बोझा आपण खाली कसं करावं, याकरता अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशनी श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. वत्स करुणी पार्था ते दोभिन्नली जगापुरते श्रीकृष्ण गाय. श्रीकृष्ण गाय आहे आणि अर्जुन वासरू आहे. आणि जसं आपण गाईचं दूध काढताना वासरू गाईला सोडतो, वासरू किती दूध पितो? गाईने पाना सोडेपर्यंत वासराला त्याचं दूध मिळतं, नाही तर मग काय होतं, ते तुमच्या आमच्या घरापर्यंत येतंय. तसंच ही गीता सुद्धा फक्त अर्जुनाचं निमित्त केलेलं आहे आणि ती तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तेव्हा गीतेचे फायदे काय आहेत? कानाच्या महाद्वारी गीता गजर जेत करी, तेच सृष्टीच्या आधीवरी जायची पाप. नुसता गीतेचा गजर कानावर पडला ना तर आपले जन्मोजन्मीचे पाप निघून जातात. ये गीतेचे अक्षरे पडता श्रवणे जाय ततक्षणे भवभय. म्हणजे काही क्षणात आपले पाप जे असतील ना ते पळून जातात. सर्व शास्त्राचं मूळ आहे साई, 4 वेद, साई शास्त्र, 18 पुराण. भागवतामध्ये, महाभारतामध्ये काहीतरी लाख श्लोक सांगितलेले आहेत आणि त्याच्यातून फक्त 700 श्लोक, म्हणजे मोजके 700 श्लोक काढून हे गीतेमध्ये दिलेत. का आता आपण एवढं महाभारत वाचू शकतो का नाही म्हणून आपल्याकरता सोपं करून ठेवलेलं आहे. त्यावेळेला या गीतेचं वर्णन कोण करतंय?
या गीतेची थोरी स्वयं शंभू विवरी, ते तर भवानी प्रश्न करी चमत्कारुणी. भगवान श्रीकृष्ण या गीतेचं वर्णन करतायत आणि त्यावेळेला पार्वती बोलते, भगवंता तुम्ही असे या गीतेमध्ये काय आहे का त्या गीतेचं तुम्ही एवढं वर्णन करतात? तेव्हा भगवान शंकर बोलतात, देवी याच्यामध्ये काय नाही ते विचार तू म्हणे. ते तर हरू म्हणे नेनी जे देवी जैसे का स्वरूप तुझे तैसे नित्य नूतन देखीजे गीता तत्व. गीता काय आहे? हे अलंकार आहे. जसं सोन्याची लढ असते, सोन्याचा एक गोळा असतो, त्या गोळ्यापासून त्या सोन्याच्या लगडीपासून आपण अनेक प्रकारचे अलंकार तयार करतो. तशी ही गीता आहे. ह्या गीतेतला श्लोक ना तुम्ही रोज वेगळा अर्थ त्याच्यातून तुम्हाला मिळू शकतोय. म्हणून हा अलंकार आहे, ह्याचे रोज वेगवेगळे आपण अर्थ काढू शकतो. अशी ही गीता आणि त्या गीतेमधला हा 12व्या अध्यायातला 16वा श्लोक आहे. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी सद्गुरू स्वानंद सुखनिवासी तुकाराम शास्त्री महामुनी यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून तसेच देवदेवतांच्या चरणी नमस्कार करून सेवेला प्रारंभ करते. अनपेक्ष या श्लोकाचा अर्थ काय होतो? अनपेक्ष म्हणजे कुठल्याही प्रकारची अपेक्षा न बाळगता. सुचिर दक्ष, सुची म्हणजे सर्व बाजूनी स्वच्छ आणि पवित्र. दक्ष सावध, सर्व गोष्टीमध्ये जो सावध असतो, तत्पर असतो, प्रसंग अवधान राखून जगतो तो दक्ष. उदासीन, उदासीन काय आहे? जसं उदासीन म्हणजे अलिप्त राहणं. जसं पाण्यामध्ये कमळ असतं, ते पाणी त्या कमळाला कधीच भिजू शकत नाही किंवा त्याच्यात शिरू शकत नाही, किंवा चिखलामध्ये कमळ असतं ते अलिप्त राहतं. किंवा वाळलेलं नारळ असतं, ते गोटा त्या करवंटीला कधीच चिटकत नाही, याला म्हणतात उदासीनता. गतव्यथा, गतव्यथा म्हणजे काय? ज्याला कुठल्याही प्रकारचं दुःख झालं, मान अपमान, कुठल्याही प्रकारच्या त्या मान अपमानामध्ये किंवा दुःखामध्ये तो कधीही हरवून जात नाही, दुःखी होत नाही, असं गतव्यथा. आता त्याचं सांगायचं झालं तर एक साधू असतात आणि ते रस्त्याने चाललेले असतात. त्यावेळेला त्यांनी आपली काहीतरी भिक्षा मागून आणलेली असती. एक कुत्रं पाठीमागं लागतं आणि ते कुत्रं काय करतं, कधी झोळीतली भाकरी काढतं, कधी पायाला चावा घेतं. समोरून एक व्यक्ती आलेली असती आणि ती म्हणते, बाबा हो हे काय चालले, कुत्रं तुमच्या पायाला चावतंय, तुमच्या झोळीतली भाकरी घेते. त्यावेळेला त्या साधूंनी काय बोलावा, कुत्ता जाने चमडी जाने, मला त्याच्याशी काही घेणं नाही. म्हणजे ह्या सगळ्याच्या पलीकडं हे साधू संत असतात. किंवा एक वेळेस गाडगेबाबांचा एकुलता एक मुलगा हे जग सोडून जातो आणि त्यांना सांगायला येतात का बाबा तुमचा मुलगा हे जग सोडून गेला आहे. तेव्हा गाडगेबाबांनी काय बोलावा, किती गेले कोट्या कोटी, एकासाठी रडू किती. असे हे विधेयी झालेले असतात. सर्वारंभ परित्यागी, तो सगळं कर्म करतो पण हे मी केलं म्हणत नाही. तो बोलतो हे फक्त मी निमित्त मात्र आहे, याचा करता करविता दुसराच कोणीतरी आहे. आणि सर्वारंभ म्हणजे कुठल्याही गोष्टीचं त्याला शीतोष्ण सुख दुःखेषु तथा मानापमानयो हो, त्याला शीत असो उष्ण असो मान असो अपमान असो काहीही त्याला फरक पडत नाही. असा तो विधेयी झालेला साधू म्हणा संत म्हणा हे असतात.